नवीन रूममध्ये आलो तर तिथं मनसुद्धा जेव्हा आपली रूम आपल्याला चांगली मिळते ना, तेव्हा आपलं मनसुद्धा प्रसन्न. नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर सातारामध्ये आहे मी आता सध्या आणि गुजरातवरून मी पहिल्यांदा ठाण्यामध्ये आले आणि ठाण्यामध्ये एक दिवस राहिले. तिथून नंतर मी सातारमध्ये म्हणजे ते आता आहे तिथे सातारमध्ये आले आणि तिथं आम्ही एक दिवस राहिलो आणि नंतर मग म्हणजे माझं गाव आहे प्रॉपर सासर, तिथं गेलो. तिथं आठ नऊ दिवस राहिले. तिथून मी माझ्या माहेरी गेले आणि माहेरी मी आठ दिवस राहिले असेल, आठ दिवस. त्याच्यानंतर परत सासरी आले, तिथं तीन चार दिवस राहिले आणि तिथून परत मी आता सातारमध्ये आले. सातारमध्ये येऊन झाले मला दोन तीन दिवस. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर तर भाड्यानं राहणं म्हणजे काही सोपं नाही आणि खरंच सोपं नाही. तर आम्ही जवळपास दोन हजार सोळापासून आम्ही भाड्यानं राहतो आणि भाड्यानं म्हणजे भाड्यानं भा मा मालक आहेत ती चांगली मिळतात काही ठिकाणी, काही ठिकाणी खडूस मिळतात. तर आम्ही पहिल्यांदा दोन हजार सोळामध्ये मी गेले. आम्ही दोन हजार सोळामध्ये इथून सातारमधून गेलो होतो. तेव्हा आम्ही पहिल्या घरी राहिलो होतो, जुनं आमचं घर आहे तिथं. नंतर आम्ही हा फ्लॅट घेतला. तर आम्ही तिथं राहिलो होतो. तर तिथून मी अडीच वर्ष लग्न झाल्यानंतर तिथं राहिले आणि तिथून मग दोन हजार सोळामध्ये मी गेले होते, दौंडला गेले होते, पुण्यामध्ये दौंडला. तर वन आर केच रूम होती आणि ओनर वगैरे सगळे चांगले होते. पण मी दौंडमध्ये दीड वर्ष राहिले असेल आणि दीड वर्षानंतर परत मी सातारमध्ये आले आणि मग त्याच्यानंतर परत मी म्हणजे माझा मोठा मुलगा एक वर्षाचा झाला तेव्हा मी परत दौंडला गेले, परत दौंडला गेले. आणि तेव्हा हे अल अल्केन अमाइन्समध्ये जॉबला होते, केमिकल कंपनीमध्ये. आणि तिथं मी परत एक वर्ष राहिले असेल. आणि पहिल्यांदा रूम होती ती आम्ही सोडली रूम आणि परत त्याच्यानंतर मग दुसरी रूम आम्ही घेतली आणि त्या रूममध्ये भाडं आम्हाला अडीच हजार भाडं होतं तिथं. आणि अडीच हजार भाडं होतं तर रूम एवढी घाण होती ना ती रूम अक्षरशः, म्हणजे जेवण आम्हाला जा गेलं नाही एक महिना. एक महिना आम्ही कसं तरी राहिलो तिथं. आणि त्याच्यानंतर आम्ही परत ती रूम सोडली आणि परत दुसरी एक भेटली आम्हाला, चांगली रूम भेटली, वन आर केच होती. वन आर केमध्येच आम्ही राहिलो दौंडमध्ये आणि चांगली रूम मिळाली आम्हाला ती. तिथं तीन हजार भाडं होतं, पण पाणी वगैरे जरा पाण्याची थोडी त्या साईडला टंचाई आहे पाण्याची. बाकी सगळं म्हणजे दौंडमध्ये आम्हाला सगळे ओनर जे होते ना ते सगळे ओनर आम्हाला चांगले मिळाले. आणि तिथून मग यांचं काम रिलायन्समध्ये झालं जामनगरला. तर मग जामनगरला आम्ही गेलो गेले आणि नंतर यांनी रूम बघितली. नंतर तिथून खरं सामान आमचं दौंडवरून परत गावाला शिफ्ट झालं आणि तिथं मग गावाला थोडे दिवस मी राहिले आणि तिथून मग परत मी त्यांनी रूम वगैरे बघितली. त्याच्यानंतर आम्ही मग दौंडला सॉरी जामनगरला गेलो गुजरातमध्ये. आणि ते बरंच लांब होतं, बरंच म्हणजे भरपूर चोवीस तास तरी आम्हाला लागत होते जायला. आणि डिसेंबरमध्ये आम्ही गेलो भरूच जामनगरला आणि तिथं आम्ही मे महिन्यापर्यंत राहिलो. आणि परत दोन हजार एकोणीसमध्ये कोरोनाची सुरुवात झाली आणि कोरोना लॉकडाऊनमध्ये हजार एकोणीसमध्ये म्हणजे दोन हजार अठरामध्ये आम्ही गेलो. दोन हजार अठराच्या शेवटी गेलो आम्ही, डिसेंबरमध्ये गेलो जामनगरला. तर तिथून मग परत गावाकडं आलो, कारण लॉकडाऊन पडलं होतं आणि आम्ही सेफ होतो तसं, यांचं पेमेंट वगैरे सगळं चालू होतं. आणि आम्हाला कंपनीकडून, रिलायन्सकडून आम्हाला हे ग्रोसरी पण मिळ मिळत होती. पण काय झालं, कसं शेवटी लांब ती लांबच आणि आपल्या माणसाच्या जवळ ते ते बरं पडतं माणसाच्या जवळ आलेलं, कारण तेव्हा कंडिशन किती बॅड होती सगळ्यांनाच माहिती आहे. तर आम्ही परत मे महिन्यामध्ये आम्हाला यायला पण किती आम्हाला गाडी मिळत नव्हती यायला. तर आम्ही तिथं तहसील तहसीलदार म्हणजे ऑ ऑफिस होतं काहीतरी, तिथं जाऊन त्यांनी काहीतरी फॉर्म वगैरे काहीतरी असं भरलं आणि त्याच्यानंतर मग आम्हाला गाडी तिथं मिळाली आणि मग आम्ही तिथून आलो गावाला. पण ती अशी गाडी दिली होती ना की अक्षरशः चोवीस तासाला चोवीस तासात लागायचे प्रवासाला, तिथं आम्हाला तीस तास तरी लागले असतील. आणि एवढं आम्ही वैतागलो होतो. आणि माझा मोठा मुलगा तेव्हा दोन वर्षाचा होता, दोन अडीच वर्षाचा होता. आणि त्याचं खाण्यापिण्याचं एवढं हाल झालं अक्षरशः खरं सगळ्यांचंच. आणि आम्ही थोडंफार घरातनं घेऊन आलो होतो, त्याच्यावर आम्ही सातारपर्यंत आलो कसं तरी. आणि मग सातारमध्ये आल्याच्यानंतर लॉकडाऊनमध्ये क्वारंटाईन आम्ही राहिलो. तर आम्हाला जे जामनगरमध्ये सहा महिनेच आम्ही त्या रूममध्ये राहिलो असेल जामनगरमध्ये, पण ती रूम आम्हाला एवढी ओनर चांगली मिळाली ना अक्षरशः की विचारू नका. म्हणजे भरपूर चांगले ओनर मिळाले ते. कारण मी म्हणजे गावाला आले होते आणि परत हे गावाला एक वर्ष राहून परत हे जामनगरला गेले आणि जॉईन झाले होते कंपनीमध्ये. तर त्या ओनर जे होते त्यांनी हे टाउनशिपला होते आतमध्ये आणि त्यांना जे कोणतीही गोष्ट पाहिजे ना ओनर होते ते बाहेरून त्यांना द्यायचे आणि हे फोन करून त्यांना फक्त सांगायचे की अंकल आम्हाला मला हे पाहिजे होतं, ते पाहिजे होतं, हे ते लगेचच घेऊन द्यायचे. आणि त्यांनी आम्हाला एक सांगितलं होतं की आम म्हणजे काय झालं, आमचं सगळं सामान तसंच राहिलं होतं, चटणी असेल, तेल वगैरे सगळं सगळं तसंच राहिलं होतं, डाळी वगैरे. तर आम्ही ते त्यांना मग बोललो की सगळं तुम्ही घेऊन जा आणि वापरा, तर कारण ते असंही खराब होऊन गेलं असतं एक वर्ष, कारण एक वर्षानंतर सामान सगळं गावाला आलं आमचं. आणि ते पण ते ओनरच बोलले की तुम्ही कशाला भाडं बिनकामाचं भरताय, तर तुम्ही सगळं सामान आहे ते आमच्या घरी शिफ्ट आम्ही करतो. तर त्यांनी ते सगळं सामान त्यांच्या घरी शिफ्ट केलं आणि सामान त्यांच्या घरी नेल्याच्यानंतर परत मग त्यांनी थोडे दिवस तिथंच ठेवलं आणि तिथं ठेवून मग परत ते गा इकडं आमच्या इकडं पाठवून दिलं. त्यांनी ट्रान्सपोर्टची तिथं गाडी बघितली आणि त्यांनी तिथून ते सामान सगळं आमचं शिफ्ट इकडं सातारमध्ये करून दिलं. आणि असे ओनर कोणाला मिळतील का हे आत्तापर्यंत आम्हाला नाही मिळाले, हे पहिलेच आमचे ओनर असे होते. आणि नंतर ते आम्हाला बोलले की तुम्हीच आणि आमचे दोन महिन्याचे भाडं पण त्यांनी घेतलं नव्हतं. दोन महिन्याचं रेंट आहे ना बिलकुल त्यांनी घेतलं नाही. हे देत होते पण त्यांनी नको बोलले आणि नाहीच घेतलं त्यांनी. आणि नंतर इकडं आल्यानंतर त्यांना त्यांनी फोन करून सांगितलं की तुमची जो मसाला आहे म्हणजे घाटी मसाला आमचा, तर तो त्यांना आवडला, त्यांनी ते खाल्लं. एक डबा पूर्ण भरलेला होता, मला वाटतं दोन तीन किलोचा डबा होता. तर तो त्यांनी वापरला, तर त्यांना ते आवडली चटणी आणि ते बोलले की आम्हाला परत एक दिवस म्हणजे कधीही तुम्ही पाठवून द्या. तर आम्ही अजून त्यांना पाठवून नाही दिलं, कारण त्यांचा नंबर वगैरे सगळं फॉर्मॅट ह्यांचा मोबाईल झाला तेव्हा सगळं नंबर वगैरे डिलीट झालं होतं. पण परत मी त्यांना फेसबुकवरती सर्च केलं आणि त्यांना मेसेज टाकला की अंकल तुमचा नंबर म्हणजे सेंड करा, पण त्यांनी मेसेज पण सेंड नाही केला आणि काही नाही, नंबर सेंड करा म्हणून. तर त्याच्यानंतर परत सगळं सामान वगैरे त्यांनी इकडं पाठवून दिलं. तर अशी देव माणसं म्हणजे या दुनियेमध्ये मिळणं अशक्यच आहे तसं म्हटलं तर. आता ते झालं. त्याच्यानंतर आम्ही परत जामनगरवरून परत मग चिपळूणला, म्हणजे इथं आम्ही रा मी राहिले इकडं. नंतर ते त्यांनी घारडामध्ये लागले परत चिपळूणला आणि मग ते घारडामध्ये जॉईन झाले. त्याच्यानंतर मग मला त्यांनी रूम बघितली आम्ही, मग आम्ही तिकडं गेलो राहायला. तर त्यासुद्धा म्हणजे काकू चांगल्या होत्या तशा. आणि लास्टला फक्त एक सीन झाला की यांना ती बो एक दीड वर्ष राहिलं होतं, तर ती काकू बोलली की तुम्हाला कलर वगैरे सगळं घ घराला करून द्यावं लागेल. तर कलर आमच्याकडून काहीच घाण नव्हतं झाला, तरीही आम्हाला बोलले की कलर वगैरे तुम्हाला करून द्यावा लागेल. तर हे बोलले की नाही आम्ही करून नाही देऊ शकत कलर, कारण आमच्याकडून काहीच कलर जर खराब नसेल झाला तर काही कलर आम्ही करून देणार. आणि असं थोडी नसतं की आपण कलर द्यायचा त्यांच्या रूमला, असं तर आम्ही त्यासुद्धा रेंटनं आहेच रूम, तर आम्ही असं नाही समोरच्याला म्हणत की तुम्ही कलर करून द्यायचा किंवा कलर करून राहा तिथं तुम्ही, असं नाही म्हणत ना. तर हे नाही बोलले, तर त्यांना राग आला आणि थोडं दोघांची काहीतरी झाली वाचवाच. तर ह्यांनी सगळं सामान म्हणजे होतं सामान ट्रान्सपोर्टमध्ये सगळं गाडीमध्ये भरलं होतं सामान, तर ते आम्हाला तिथून भरूचला घेऊन जायचं होतं, गुजरातला भरूचला घेऊन जायचं होतं. तर ती ट्रान्सपोर्टची गाडी त्यांनी भरली आणि हे निघून आले. आणि त्या लोकांना त्यांनी सांगून दिलं होतं की तुम्ही सगळं तिथं क्लीन करून टाका, पण त्यांनी ते सगळं काय कचरा वगैरे उचलला नव्हता, ते बॉक्सचं वगैरे सगळा कचरा पडलेला होता, तसाच तो कचरा होता. त्याच्यावरनं त्यांनी फोन करून बरंच बोलले होते मला आणि खरं तसं नव्हतं करायला पाहिजे. नंतर मी यांना पण फोन करून सांगितलं की तुम्ही असं कशाला, तुम्ही सगळं सामान वगैरे ट्रान्सपोर्टमध्ये गाडीमध्ये शिफ्ट केल्यानंतर तुम्ही तिथून यायचं ना निघून. तर हे आधीच निघून आले, त्यामुळं असा विषय झाला. आणि मग त्या आंटींना मी बोलले काकूंना की सॉरी काकू, म्हणजे की कचरा आमच्याकडून राहिला म्हणून. तर बाकी त्यांची रूम वगैरे सगळी साफ आमच्याकडून त्यांना आम्ही करून दिली होती, काहीसुद्धा घाण त्या रूममध्ये आम्ही ठेवली नव्हती, फक्त तेवढंच कचरा पडला होता बॉक्स वगैरे ते पॅकिंगचा. तर त्याच्यानंतर आम्ही जामनगर भरूचला गेलो आणि भरूचला गेल्यानंतर भरूचमध्ये एवढं रेंट ना की म्हणजे भरपूर रेंट, खरं आतापर्यंत सगळ्यात जास्त महागडं ठिकाण म्हटलं तर ते आम्हाला भरूच मिळालं. आणि कधी कधी असं वाटतं की खरं जाऊन फसल्यागत वाटतं, पण आता काही ऑप्शन नाही. तर तिथं गेलो, तिथं यांना रूम खरं ते ब्रोकर जे होते ना, तर ते ब्रोकर निम्मं भाडं घ्यायचे, रूमचे जेवढं असेल तेवढं त्याच्या निम्मं भाडं घ्यायचे. तर यांना आम्ही म्हणलं की वन आर केच रूम बघा, पण तिथं वन आर के रूम मिळणं पण अशक्यच आहे, कारण सगळ्या one B H K two B H K अशा रूम आणि फ्लॅट तर नाही जास्त, फ्लॅट आहे ते पण बाहेर आहेत. आणि मग तिथून स्कूलला वगैरे यायला अवघड झालं असतं मोठ्या मुलाला, त्यामुळं आम्ही सिटीमध्येच बघितलं घर. तर साडेआठ हजार भाडं होतं आणि त्याच्यानंतर मग साडेआठ हजार भाडं होतं आणि मग त्यांनी एक वर्षानंतर दहा टक्क्याने वाढवून म्हणजे साडेनऊ हजार भाडं आरामात आमचं जाणार होतं. तर एक वर्ष झाल्याच्यानंतर आम्ही त्यांना आणि त्या म्हणलं आंटींना की आम्ही रूम चेंज करणार आहे की आम्हाला नाही परवडत हे भाडं. तर त्या बोलल्या की ठीक आहे तुम्ही पाच टक्केच वाढवून द्या. पण काय विषय झाला होता की ते रेंट आधीच आम्हाला जास्त लोड होत होतं. तर आम्हाला आम्ही मी तर त्यांना बोलत होते की वन आर केमध्ये मी ॲडजस्ट करायला तयार आहे, तर तुम्ही बघा वन आर केच. तर बघितली वन आर के रूम आणि पहिल्या रूममध्ये काय विषय झाला होता, सगळं गोमी एवढ्या निघायच्या ना की भरपूर भरपूर गोमी निघायच्या. आणि ते बाळ लहान होतं, तीन महिन्याचं बाळ होतं, तर त्याला खाली झोपवायला मला लई मोठा प्रश्न पडायचा की खाली झोपवलं आणि कानात वगैरे गोम गेली तर, कारण एवढ्या अशा सुईगत गोमी अशा निघायच्या तिथून. असं म्हणजे फरशीच्या बाजूला फरशी असते ना भिंतीच्या बाजूला, तिथून तुकडा जरी निघाला असेल तर तिथून गोमी निघायच्या बाहेर. तर मी यांच्या मागं लागले होते गोम चेंज करा चेंज करा, पण त्यांना नाही त्यांनी चेंज केली रूम. जेव्हा त्यांना दोनदा गोम चावली तेव्हा त्यांनी रूम चेंज केली आणि तिथून मग आम्ही वन आर के रूम बघितली. तर ती रूम आता आम्ही आहे तिथं सध्या राहायला, तर ती चांगली रूम आहे अजून तर, आणि ओनर पण चांगले आहे तसे. आणि फक्त काय विषय झाला होता, जे म्हणजे ओपन टेरेस आहे त्यामुळे तिथं कपडे वगैरे सुकवायचा पावसामध्ये खूप म खूप त्रासदायक आहे मला. पण आता बघू, ॲडजस्ट करावं लागणार आहे, काही ना काही ॲडजस्ट करावंच लागतं, कोणती ना कोणती गोष्ट ॲडजस्ट करावीच लागते आपल्याला. तर ती रूम तर चांगलीच आहे आणि नवीनच रूम आहे. त्यांनी जे ओनर होते त्यांनी वरती राहायला नवीनच केलं होतं, त्यांनी वन आर के होतं, म्हणजे त्यांचं काय असेल म्हणजे घरातला प्रॉब्लेम तर त्यांनी केलं त्या हिशोबानं. तर ते त्यांनी नवीन दुसरे दोघं भाऊ होते, ओनर होते, त्यांचे दोन मुलं होती, तर त्यांनी दुसरीकडं घर घेतलं, दोघांची दोघांनी घेतली आणि तिकडे ते शिफ्ट झाले. आणि खाली पण मराठीच राहिले आहेत, आपल्या इकडचेच आहेत, आणि वरती आहे ते आम्ही आहे वरती. तर असं आहे ती सध्याची रूम चांगली आहे. तुम्हाला नेक्स्ट म्हणजे मी जेव्हा जाईन तेव्हा जेव्हा मी तिकडे जाईन तेव्हा तुम्हाला मी होम टूर देईन त्या घराची. पण रूम आहे छोटी बऱ्यापैकी आहे म्हणजे, आणि हे आहे महत्त्वाचं म्हणजे नवीन रूम आहे, घराचा कलर वगैरे भिंतींचा बिलकुल पडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला पहिल्या रूममध्ये होतो तिथं आम्हाला लाईट बिल आला, एवढं आम्ही महागात पडलो ना अक्षरशः. फक्त फॅनचा आमचा लाईट बिल एकवीसशे बावीसशे पंधराशे प्लस व्हायचा, कारण ते शक्यच नव्हतं दोन महिन्यात एवढा लाईट बिल यायला आम्हाला. कारण आम्ही जेव्हा चिपळूणला होतो, दौंडला होतो, तेव्हा आम्हाला फक्त आणि फक्त लाईट बिल तीनशे साडेतीनशे जास्तीत जास्त चारशे रुपये लाईट बिल यायचं, कारण आमच्याकडे काहीच नव्हतं, इलेक्ट्रॉनिक वस्तू कुठलीच नव्हती, फक्त लाईट आणि फॅन एवढंच, बाकी कोणतीच नव्हती. तर आम्ही आता भरूचला गेलो तेव्हा ते आम्हाला पहिल्यांदा आंटीने दिला आम्हाला सातशे रुपये बिल दिला आणि दोन महिन्याचा, तर तो बरोबर बिल होता. पण त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पंधराशे प्लस बिल द्यायला चालू केलं. तर ते भरणं आम्हाला शक्य नव्हतं आणि आम्हाला ते नाही परवडलं. मग त्यांना आम्ही सरळ सांगून दिलं की नाही आम्हाला परवडतं एवढं रेंट वगैरे, तर आम्ही रूम चेंज करतो. तर आता काय माहिती त्यांचं म्हणजे युनिट रेट तिथं काय होता किंवा काय ते मला एवढं काय मी नाही माहिती मला आणि ते यांनाच माहिती. तर तिथून मग आम्ही नवीन रूममध्ये आलो. तर तिथं मनसुद्धा जेव्हा आपली रूम आपल्याला चांगली मिळते ना तेव्हा आपलं मनसुद्धा प्रसन्न असतं आणि कुठलं काम करायचं म्हटलं तरी ते पॉझिटिव्हिटी आपल्या मनामध्ये निर्माण होते आपल्यामध्ये. तर तिथून इकडं आलो तर तिथं माझं म्हणजे माझं सतत अशी किचकिच किचकिच राहायची घरामध्ये. आणि रूम मोठी होती, भरपूर मोठी रूम होती, वन बी एच के होती आणि खूप मोठ्या मोठ्या रूमा होत्या. पण काहीच उपयोग नाही तसं म्हटलं तर, कारण जिथं मनच प्रसन्न आहे तिथं राहून काही उपयोग ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या गोमीसाठी खरं ती आम्ही रूम सोडली, कारण लहान मुलांचं अवघड आहे खरं त्या तशा ठिकाणी राहणं म्हणजे. तर अशी होती आमची भाड्यानं राहण्याची जर्नी. आणि मला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण व्ह्यूज बऱ्यापैकी आहेत, म्हणजे नवीनच चॅनल आहे तर बऱ्यापैकी व्ह्यूज आहेत आणि शॉर्टला पण व्ह्यूज बऱ्यापैकी येत आहेत, पण ना सबस्क्राईब बिलकुल वाढत नाही आहे. तर प्लीज
चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.